Platform number eleven is one one zero zero three down Dadar Sawantwadi Express via Ratnagiri Kankavli Dadar terminus platform क्रमांक अकरा पर आलेली गाडी one one zero zero three down Dadar Sawantwadi Express via Ratnagiri Kankavli आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक ग्यारह पर आ रही गाड़ी one one zero zero three down Dadar Sawantwadi Express via Ratnagiri Kankavli है. The train arriving on platform number eleven is one one zero zero three down Dadar Sawantwadi Express via Ratnagiri Kankavli one one zero five seven down Mumbai Amritsar Express via New Delhi Ambala Cantt. थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दहा वर येत आहे. One one zero five seven down Mumbai Amritsar Express via New Delhi Ambala Cantt. थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आ रही है. One one zero five seven down Mumbai Amritsar Express via New Delhi Ambala Cantt. Is arriving shortly on platform number ten. One one zero five seven down Mumbai Amritsar Express via New Delhi Ambala Cantt. थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दहा वर येत आहे. या गाडीच्या डब्यांची स्थिती इंजिनपासून अशा प्रकारे आहे. टी टी पहिला, ए वन दुसरा, ए टू तिसरा, एफ वन चौथा, एम टू पाचवा, एम थ्री सहावा, एम फोर सातवा, एम फाईव्ह आठवा, एम सिक्स नववा, एस वन दहावा, एस टू अकरावा, जनरल डबा बारावा, तेरावा, चौदावा, पंधरावा, एस एल आर आणि एम वन चौथा, सोळावा, टी टी एच सतरावा आणि आर एस अठरावा. One one zero five seven down Mumbai Amritsar Express via New Delhi Ambala Cantt. थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आ रही है. इस गाड़ी के डिब्बों की स्थिति इंजन से इस प्रकार है.
येतोय आता. आता दिसला, मगाशी नव्हता.
पहला ए वन, दूसरा ए टू, तीसरा एफ वन, चौथा एम टू, पांचवा एम थ्री, छठवा एम फोर, सातवा एम फाइव, आठवां एम सिक्स, नौवां एस वन, दसवां एस टू, ग्यारहवां जनरल डिब्बा, बारहवां, तेरहवां, चौदहवां, पंद्रहवां एस एल आर और सोलहवां टी टी एच सत्रहवां और
आता दिसला मला. एक मिनिट हा, एक मिनिट, थांबा थांबा, जाऊन दे त्यांना. आराम.
सो हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, दिस is Jagtap कोळी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या प्रतिसादच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर अ, आज अ, आहे तारीख आज तारीख काय? आठ. तर आज आहे आठ तारीख आणि आता नऊ तारीख चालू झाली.
सात सात सात
आठ आहे.
सात आहे आता, आठ, बाराच्या नंतर आठ, सात आहे आज.
कसं काय सात आहे? आज आठ तारीख आहे. मंद नॉनसेन्स.
अच्छा, अच्छा, नॉनसेन्स
मग सात मी काल शोला होते.
नॉनसेन्स.
तर मी काल शोला होते आणि आज सकाळी आले मी मुंबईला आणि आता आम्ही जातोय रत्नागिरीला अं, सासूबाईंचा नवस पूर्ण करायला. तर अं, असं म्हणजे एक तो नवरा माझा नवसाचा मूवी आहे, त्याच्यामध्ये नवऱ्याचा अं, नवस पूर्ण करायला जातात. तिथे आम्ही आमच्या सासूबाईंचा नवस पूर्ण करायला चाललोय. आमचं नशीब किती चांगलं आहे बघा. तर मम्माने एक नवस बोलला होता आणि तो पूर्ण झालाय, त्याच्यासाठी आम्ही आता चाललोय. आणि संचिता वहिनी आहे, त्यांचं गाव आहे रत्नागिरी माहेरचं. तर अं, तिकडे त्यांचा फार्म आहे. सो आम्ही तिकडे जाणार आहोत चार दिवस मस्त होळीला. त्यांची पालखी येते, तर अं, त्या पालखीला ओटी वगैरे भरायची आहे, तर त्यासाठी आम्ही चाललोय. तर आम्ही आता बारा तारखेला सकाळी रिटर्न येणार आहोत. तर आता सकाळी अं, पोहोचू आम्ही तिकडे. आता दादरला आहोत, दादरवरून ट्रेन पकडली आहे आणि जस्ट ट्रेन मध्ये बसलोय. सो आता मी व्लॉग तर स्टार्ट केलेला आहे. कसा होणार आहे, काय होणार आहे मला माहिती नाहीये. तो let's see, देखते हैं कैसे हो रहा है हम लोग का व्लॉग अब. आणि अं, एक पिकनिक पण झाली आमची. आ, या महिन्यात आम्ही, या नाही सॉरी, गेल्या महिन्यात गेल्या महिन्यात आम्ही मथुरा आणि वृंदावनला जाणार होतो. पण अं, प्रसादच्या फ्रेंड्सने प्लॅन केला माझ्या बर्थडेचा की अलिबागला जायचं म्हणून. मग आम्ही तिकडे गेलो. सो तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला आणि गेल्या महिन्यात खूप गर्दी तिकडे असणार म्हणून आम्ही गेलो नाही. भावनाने आम्हाला तसं सांगितलं होतं. आणि या महिन्याचा प्लॅन तर ऑलरेडी आमचा ठरला होता रत्नागिरी. आणि अं, आता नेक्स्ट मंथचा काय प्लॅन असणार आहे हे तुम्हाला कळेलच हळूहळू ब्लॉग मध्ये. सो आता ही ट्रिप आपली कशी होते बघूया. आणि अं, खूप दमली आहे ऍक्च्युली मी, म्हणजे कंटिन्युअसली दहा ते दहा रिहर्सल रिहर्सल रिहर्सल, नंतर शो आणि पुणे मुंबई पुणे मुंबई माझा दौरा चालूच आहे. आणि अं, बाराला येऊन मी जर माझा शो लागला तर मी बारालाच मुंबईला जाणार आहे, नाही तर मग होळी करूनच जाणार आहे. सो इकडे आम्ही होळीला येणार आहोत. तेराला होळी आहे, त्याच्या आदल्या दिवशीच आम्ही येणार आहोत. आणि अं, मग आम्ही बहुतेक वरलीला पण जाणार आहोत. जर मी थांबले तर आम्ही वरलीला जाऊ. अं, वरलीला आदल्या दिवशी खूप मोठी होळी असते आणि तिकडे ताई वगैरे राहते, प्रसादची बहीण माझी नणंद, तो माझी पण ताईच आहे. तर ते लोक तिकडे राहतात, मग त्यांच्याकडे आदल्या दिवशी होळी असते. तर अं, माझा जर शो नसेल सो तर मग आम्ही तिकडे जाऊ आणि मग दुसऱ्या दिवशी आपली मरिलियनची होळी असते, मग धुलिवंदन असते. सो आता ब्लॉग येतील पटापट. मी अजून अं, म्हणजे आज आठ तारीख आहे आणि मी माझ्या बर्थडेचा ब्लॉग टाकलेला नाहीये, कारण प्रसादच्या मोबाईलमध्ये पण बरंचसं शूट प्रसादच्याच फोनमध्ये केलेलं आहे. आणि मी बर्थडेला आम्ही गेलो अलिबागला, त्याच्यानंतर आलो, खूप थकलो होतो आणि नेक्स्ट डे मी लगेच पुण्याला गेली, त्याच्यामुळे त्याच्या त्याच्या फोनमध्ये मला डाटा घेता नाही आला, ते व्हिडिओज नाही घेता आले. सो आता मी त्याच्या फोनमधून सगळे व्हिडिओज घेणार आहे आणि मग ह्या ब्लॉगच्या आधी बर्थडेचा ब्लॉग येईल दोन दिवसात. तर बघू कसा वेळ मिळतोय काय. तर आता ट्रेनमध्ये तसं पण काही काम नाहीये, तो मी ब्लॉग एडिट करेन आणि टाकेन. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि इन्स्टाला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला आधीच ब्लॉग यायच्या आधीच कळेल कसं काय काय सगळं. सो ऑफिशियल प्रतीक्षा जगताप, तो फॉलो करा इन्स्टाला. आणि माझ्याकडे बघतो थकलाय, दिसत नाही. आणि मला लागली आहे भूक आणि आम्ही डबा घेऊन नाही आलो, आणायला पाहिजे होता ना. मग मला बोलू जाऊला आणि ते
ते पण आणि प्लस
पण मग मग मम्माने मग ते द्यायला पाहिजे होतं ना आपल्याला पिझ्झा.
मी बोललो होतो इथं ट्रेन मध्ये नाही खाणार.
ठीक आहे, येईल काही नाही काही. सो आता बघू जसं जसा ब्लॉग. आता आमच्यासोबत बरेच जण आहेत, संचिता वहिनी आहे, त्यांचे मिस्टर दादा आहेत, त्यांची आई आत्या, म्हणजे प्रसादच्या पप्पांची पप्पांची आत बहीण, प्रसादची आत्या, सॉरी प्रसादची आत्या आहे, अं, त्यांचा मुलगा, त्यांची सून, त्यांना नातू, मी, प्रसाद आणि वहिनींचे पप्पा, आम्ही सगळे बरेच जण आहोत, खूप जण. आणि आता तिकडे जाऊन पण बघू कसं काय एन्जॉय होत आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा.
यांना मला सुनबाईला भेटायला बोलवते तुला.
हा माहिती आहे, प्रसाद मला तेच म्हणतो, गप्पा मारत मैत्रीण भेटली. हा
गप्पा आमच्या करा.
ए माझ्या
तुमच्यासारख्या पिक्चरच्या गप्पा नाही काय?
मैत्रीण भेटली हो ना मग.
आज इथे पिक्चर लागला, उद्या तिथे पिक्चर आहे, त्या गप्पा नाही.
हा ना,
चालायचं मुलांना आता काय
गप्पा चालू मारतो.
मुलांना मोबाईल बस काय नाही. मोबाईलने हल्ली लय वेड लावलं या सगळ्यांना. सगळीकडे तेच आहे.
जेवलात तुम्ही? जेवलात का?
जेवून आले दहा वाजता आहे. थोडे वेळात
कुठे उतरणार?
बरोबर.
आपलं लास्ट स्टेशन का?
आपलं कुडाळ कुडाळ.
कसं झालंय ते. मग तू तेल लावत नाही. रोज लावायचं, रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ.
आणि आणि हे बघा काय आलं, पनवेल. हा खूप महिने झाले मी माहेरी गेली नाही आहे. आता कसा वेळ मिळणार आहे माहिती नाही. दिवाळीनंतर मी माहेरी गेली नाही आहे. आणि पनवेलला पोहोचलोय आणि मला खूप भूक लागली आहे. आणि आसपास काहीच नाही. आता बघूया ट्रेन थांबल्यानंतर काय मिळतंय का. सो पनवेल आलाय, घरी जायची इच्छा झाली आहे पण वेळ नाही मिळत आहे. आई पण मला सारखी सारखी बोलते की पनवेलला ये, घरी ये, घरी ये, पण खरंच वेळ नाही मिळत आहे. आधीच सगळे प्लॅन ठरलेले आहेत आणि त्यानंतर मग शोज वगैरे पण स्टार्ट आहेत. पण ठीक आहे, आपण जाऊया. म्हणजे मी जाईनच घरी जसा वेळ मिळेल तसा. आणि आता ट्रेन थांबल्यानंतर आधी पहिले काहीतरी खायला घेते. प्रसाद ऑलरेडी दरवाजाच्या इकडे जाऊन उभा राहिला म्हणजे पटकन.
बाकी आहे काय काय?
ह्याच्यावर नको ठेवू, लाल ह्याच्यावर. ही बॅग दे आता.
असून दे, असून दे.
अरे कसा लावशील एवढी? धर, ही पाठीवर लाव फक्त.
मीच पाहिजे होती.
मी इथेच आहे.
हा दे, चला.
मी पाहिजे तर मी इथेच आहे. चला.
आम्ही आम्हाला सगळ्यांना भेटते. तुम्ही ना- नवीन आला रे.
रत्नागिरी स्टेशनला दगड बनवत
आई घाबरते पायऱ्या.
तर मोठ्या आईला एकटीला कशाला ठेवली मग? तिला पण आणायचं ना.
ती चालते काय? चल ते बघ, चल चल.
उचलायला दोघं दोघं, उचलायला दोघं दोघं जण आहेत ना.
चला चला, तर ठेवा पाय वरती.
अरे
स्टेशन बघ आई, नवीन बनवलंय ते. ते बघ पुढे क्रॉस केला बघ.
आपल्याला याची रिक्षा येणार आहे.
बघ स्टेशन बघ. वरचं वरचं नवीन स्टेशन. चला.
तुझ्या करायचंय.
जाताना फोटो काढू आपण.
हा बघ, तो हे घेतात.
हा.
Welcome to Ratnagiri station.
खाली बघ, खाली बघ,
रत्नागिरीचं एअरपोर्ट.
नाही तर वर बघून इथे खाली पडशील.
मी तुम्हाला सांगते, तुम्ही मला सांगा. हा
खाली बघ बोलते.
हो, मी बघते. चला, एअरपोर्ट सारखं वाटतं ना.
पहिला नव्हतं एवढं, हे बांधलेलं नव्हतं. आता आता बांधलं हे सगळं.
बघ आपला फोटो काढते.
ब्लॉग करतोय.
लगेच आजच्याच जातो तुम्ही लोक.
काय हा, उद्या काय टाइम भेटणार आहे आपल्याला?
हा, उद्या टाइम नाही आहे ना.
उद्या टाइम नाही भेटणार. उद्या सकाळी म्हणजे या लोकांना भेटेल उद्या टाइम. उद्या गेला तरी चालेल.
पालखी परवा येणार आहे ना?
पालखी आपल्या घरी परवा येणार आहे, पण
हम्म.
उद्या काय?
उद्या जे जेवण असते आपल्या घरी.
कधी?
पालखीचे लोक आहेत ना त्यांना.
पाल
म्हणजे आजचा दिवस फ्री आहे ना, मग आज जाऊ शकतो.
पालखी गावात उद्याच येते. आज तुम्ही आज जाण्यापेक्षा उद्याच जा मला वाटते. उद्या
मग आपण काय बोलतात, काय करतात तो मॅडम? ही काय ही
पोचला पोचला कामाला लागलो. कांदे पोहे
काय पाणी तापत ठेव.
थांब जरा, चहा करू ना पहिलं. मिरची तिखट नसतं.
कुठली ही वाली ना?
तू तू काय करतोय? काय नाही, मग जा तिथे तो ठेवतोय तिथे बस.
त्याला इथे घेऊन ये ग.
तिथे दूर आहे,
ते धूर आता जाईल पाच मिनिटात, आता पेटली आहे चूल.
तो गेल्यावर बघायला लागला. आता राहून देतो तिथे. टाक्या बिक्या ते सगळं खाली आहे ना, मग ते खाली करून ते.
नाही. आणि गाईज आता आम्ही बीच वरती जातोय. सकाळी सात वाजता उतरलो रत्नागिरीला आणि घरी आलो आणि मस्त गरमागरम पोहे आणि चहा वगैरे केला, सर्वांनी तो खाल्ला. आणि आता सर्व साफसफाई वगैरे घरातली चालू आहे, अं, कारण परवा पालखी येणार आहे घरात आणि अं, त्याची सगळी तयारी चालू आहे, दुपारचं जेवण वगैरे. तर आता आम्ही बी आम्ही दोघंही फ्रीच होतो, मग आम्ही गाडी घेतली आणि आता बीचवर जातोय. थोडंफार रील वगैरे करूया आणि आपली तर मजा चालू आहे.
का लाईट हाऊस पॉइंट आहे की काय? माय गॉड, समुद्रा ठिकाणी उंट,
नाही नेटवर्क नाही नेटवर्क.
समुद्रा ठिकाणी उंट. चलो.
लाट लाटा मोठ्या मोठ्या यायला लागल्या आता.
मग एकटीच मजा घेते.
हा, असं वाटतं इकडेच बसून राह. हा, शांत. तिथे मध्ये गेलो तर जरा ती बघ तू किती लांब गेलो.
तुला जायचं जा,
नाकात पाणी जाईल खाली
तिथे गेलं तर जायलाच.
मजा येते. मला वाटतच नाही की आम्ही पालखीला आलोय, मजा करतोय पिकनिकला. हा, ती पण पिकनिकच आहे आपली म्हणा.
आणि आपण कॅन्सल करणार होतो.
घराच्या बाजूलाच बीच आहे.
आणि आपण कॅन्सल करणार होतो.
हा
आपण कॅन्सल करणार होतो.
हा ना.
त्यासाठी बोललं जाऊन दे एकदाच आपण.
ऊन नाही लागत आहे ना पण एवढं इथे.
हो, नाही ऊन नाही, साडे दहा झाले आहेत ना म्हणून.
चहा पाहिजे होता मस्त.
हम्म.
बीच मध्ये बसून.
सो गाईज, आणि आता आम्ही आलो आहोत आरे वारे बीचला आणि मस्त पाण्यात आंघोळ वगैरे झाली आहे. आता घरी जातोय परत.
धमाल चालली आमची, धमाल धमाल चालली आहे दोघांची.
तर
पतू
We're down to five and a half.
त्याचा भोवरा बघ ना, इथेच आहे डोक्यावर. पुढे चालला.
मधोमध आहे भवरा.
हा हा, मधोमध पण नाही, हे एवढूच आहे बघ.
बघू.
हे साईडला आहे ते बघ बघू.
This broadcast on Jio Hotstar is co-presented by nine
हे बघ इथे असला,
हा, मग बरोबर
eleven Circus,
इथे साईड,
मधोमध झाला.
K T,
side.
दोन आहेत.
co-powered by Campa Energy, Birla Opus Paint, and PokerBaazi, you hold the card.
ए, किती भवरे आहेत तुला? A Agastya,
In association with Thums Up, दम है तो दिखा and mutual
Agastya, how many भवराज you have?
किती भवरे आहेत तुला?
fund, सही है।
How many भवराज you have?
आजा मेरी गाड़ी में बैठ जा,
त्याला मराठी कमी कळतं, इंग्लिश जास्त कळतं.
आजा मेरी गाड़ी में बैठ जा। बाईस मार्च को ड्रीम इलेवन पे टीम बनाओ और मेरी खुद की गाड़ी जीतने का मौका पाओ।
आणि मस्त झाडाखाली हवेशीर मॅच बघत बसलोय.
बाईस मार्च को टीम बनाओ और रोहित की
केळी आली केळी,
इलायची केली, इलायची झाडावरची आहेत.
लैम्बोर्गिनी जीतने का मौका पाओ।
नारळ पण लागले, ते नारळ पाडायचे आपल्याला.
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है, जिम्मेदारी से खेलें।
दादा, ते नारळ पाडायचे आपल्याला.
Cross Drive. Crafted for grip on all terrains.
माणूस बोलवायला लागेल ना.
CEAT, crafted for the curious.
प्रसाद चढेल ना वरती. हा,
The enemy usurped my throne.
कसं माहितीये ना?
We're going to King's Landing.
अरे काय रे, किती ऍड आहे? सर मागे सरक.
Horse wagon, you know that? पिक्चरचं नाव माहिती आहे त्याला, हॉर्स वॅगन. हॉर्स वॅगन पिक्चरची ऍड होती ना, तर त्याला माहिती आहे, तेच बोलतो हॉर्स वॅगन.
हा, मग हुशार आहे तो.
हुशार आहे तो. त्याला मराठी नाही समजत जास्त.
कोहली है तो सब मुमकिन है। मिड विकेट पे विराट थोड़ा डीप जाएंगे तो रविंद्र जडेजा कैचेस बहुत पकड़ लेंगे, हाई विकेट टेकर हो गए कैचेस में।
चले मॅच, Final match.
और आज बड़ा सपोर्ट है ग्राउंड में किंग कोहली, आज मजा आएगा चेज में।
माझी एक झोप झाली मस्त. आणि हा अजून मॅच बघतोय.
यहाँ पे तो एक ही मिलना चाहिए,
टू फोर्टी फाय रन झाले, Seven wicket.
एक ही मिलेगा। नहीं, वो सैंटनर की सोच बहुत बढ़िया थी क्योंकि उनको चाहिए था ब्रेसवेल को स्ट्राइक पे रखना।
तीन बॉल बाकी, तीन बॉल.
कोण जिंकणार? आपणच जिंकणार.
इंडिया जिंकणार, त्यात काय सवाल आहे?
विषय आहे का?
विषय आहे का? अडीचशेचा स्कोर आहे.
काय पण असू दे, पण इंडियाच जिंकणार.
हेच जिंकणार. विषय आहे का?
विषय आहे का?
विषय हार्ड आहे.
यहाँ से मिल सके, मिलने चाहिए।
जर इंडिया जिंकली तर तू मला पार्टी देणार.
कसली?
Ice cream party. आणि इंडिया हारली तर तू मला आईस्क्रीम पार्टी देणार.
आणि हा, इनिंग संपायला आली.
ओके, डन ना?
हा, इंडिया जिंकली का तू तुम्हाला दे.
इंडिया जिंकली तर तू मला आईस्क्रीम पार्टी देणार आणि इंडिया हारली तर तू मला पार्टी देणार.
हा, ते तर झालं डन. आणि हा, आणि इंडिया जिंकली माझ्याकडून, म्हणजे आता तुझ्याकडून ते.
असं कसं?
हा मग.
आता मी बोलली ना, पण मी जे बोलली तेच ना.
हा, आता इंडिया तशी पण जिंकणार आहे.
इंडिया जिंकली तर तू मला आईस्क्रीम पार्टी द्यायची, इंडिया हारली तर तू मला पार्टी.
तुझ्याकडून पण पार्टी मी पण देणार, तू पण देणार, तू पण देणार.
कसं काय?
तो विषय हार्ड आहे.
<laughs>
तुमच्याकडे आवळा सुपारी आहे हो?
मग ही प्रवासासाठी चांगली आहे. ती चुपत राहिली तर उलटी वगैरे होत नाही.
आता सांगितलं.
आता ऐकल्यावर मला पटकन आठवलं ते.
रेंज नाही. कॅश आहे.
कॅश आहे तर
इकडे नेटवर्क नाहीये,
नेटवर्कचं थोडं जिओला आहे फक्त, तिथे आपल्या इथे आहे.
जिओला पण नाही.
ही आहे.
शतपावली करायला चाललो की बिबटे पकड, बिबट्यांना मारायला चाललो कळतच नाही.
मी कोल्हे पकडायला चाललोय बघ. हे साहेब काय करतात? ए देवपटके, सुसू करायची असेल तर सांगा, असं आम्ही सगळे नाही ते व्हिडिओ काढू तुझा.
स्वतःहून शोधून काढायचे बिबटे का?
काय
चुकलेलं आहे.
तुला कुठे बायकोला घाबरू का असं करू.
सी, काय फालतूगिरी दादा, what nonsense.
मुंबईकर ह्यांना मराठी शब्द काय काय इथला आपल्या साखरमणी
साखरमणी.
काय काय?
एक हे बनते साखरमणी असतं ना, असं म्हणतात ना, साखरमणी लो.
हा, काय म्हणतात? I ग डॅड.
देवपाटके पोरला सोडून आलीस.
तर आम्ही आता जेवण वगैरे झालं आणि शतपावली करायला आलोय, पण इकडे मला कळत नाही की शतपावली करायला आलोय की बिबट्यांना शोधायला आलोय.
बाबा
अथर्वने सगळ्यात मोठा बांबू घेतला.
बांबू बिंबू घेऊन आलेत मस्त.
आता काय कामाचं पण नाही, पोकळ आहे.
तर मग बिबट्या समोर आला की खरंच बांबू युज करशील?
ते बांबू टाकून पळशील.
बांबू दोनच आहेत, नाही तीन आहेत.
नाही नाही, काय काळजी का नको,
ए तू का नाही घेऊन आला रे?
हा?
मामा आहे बरोबर.
आता तीन तीन आहेत ना, बस झालं.
तीन काय मग आपण तिघ काय करायचं?
हा, आपण बघायचं.
आपण मध्ये मध्ये राहील.
बघायचं.
ना नाही नाही अतुलने पीएचडी केली याच्यावर.
तुम्ही कसे मारतात ते हा
तो नॅशनल जॉग्राफी बघत असतो.
बिबट्या प्रो आहे तो.
बिबट्या आला की काट्या बिट्याना अतुल कसा आवाज काढायचा तो सांग मला.
बिबट्या प्रो.
पळायचं नाही फक्त बाबा.
पळायचं नाही आणि काय करायचं?
त्याला बघत राहायचं.
नाही, ग्रुप फॉर्म करायचा.
वाव बिबट्या.
हलके हलके काठी खायची
आपण बोलायचं छू,
हम्म, नाही असं नाही, असं ग्रुप बनवायचा.
आपण फक्त छू करायचं.
फोटो काढायचे दादा, फोटो काढायचे पहिले.
ते काय तू बघ.
मार खाशील दादा, मार खाशील.
हे बस झालं, चला मागे.
बस. ए दादा, do you see it?
Yes, माझ्या आता डाव्या हातात जिथपर्यंत बांबू आहे तिथपर्यंत काळजी करू नकोस.
आणि उजव्या असेल तर
तरी पण काळजी करू नकोस. उजव्या हातात ती आहे ना. देवपटके.
गप रे दादा.
बिबट्या आला की काय बोलशील मामा?
सेल्फी काढून पहिला तर.
जाऊ दे आता. बिबट्या उगाच हे असेल उगाच आपली तो त्याची होळी सेलिब्रेट करा, आपण परत जाऊया.
बिबट्या आला की बोलायचं देवपटके.
बरे अट्टे कट्टे जेवलेले माणसं.
बिबट्या आला की बोलायचं की देवपटके.
त्याची होळी सेलिब्रेट करू.
बिबट्या नाही, बिबट्या मुंबईची माणसं नाही खात, चरबी जास्त आहे.
अरे जेवलेले माणसं आलेत आज, तो नाश्ता आजचा आहे.
नाही ना बिबट्या नाही नाही अरे ते पोटात आहे ना. आता जेवलेला बकरा वजनाने वाढतो, अंगाला लागलेला असतं का?
मग हेल्दी ना, हेल्दीच आहेत आम्ही.
पोटातलं सगळं फेकतो आपण. हेल्दी कसं काय? हा healthy.
Atul is more healthy.
Atul नाही, आता अतुल चिवट खातील तर बिचारा अथर्वानी मला आम्ही. ती.